नमस्कार. नुकताच बारावीचा निकाल लागला. पास झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन. परंतु नापास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना. अशा विद्यार्थ्यांच्या पालकांनी त्या विद्यार्थ्यांशी मोकळा संवाद साधणं फार गरजेचं आहे. त्यांना आशा देणं आणि मानसिक आधार देणं फार गरजेचं आहे. त्यांच्या मनामध्ये काही करिअर विषयी दुसऱ्या भावना असतील तर त्या जाणून घेणं आणि त्यावर विचार करणंही गरजेचं आहे. त्यांना चांगल्या रोल मॉडेल्सचे उदाहरणं देणं गरजेचं आहे. ज्यांनी अपयशातून यश मिळवलं आहे त्यांचे उदाहरणं देणं गरजेचं आहे. अशा विद्यार्थ्यांनी स्वतःवर विश्वास ठेवणं, स्वतःचा आत्मविश्वास जागृत ठेवणं फार गरजेचं आहे. अभ्यासामध्ये आपण कुठे मागे राहिलो, कुठे चुकलं याची फेरतपासणी करणं गरजेचं आहे. दुसऱ्यांशी तुलना नक्कीच टाळावी. आपले प्रयत्न वाढवल्याने आपण नक्कीच पुन्हा यावर विजय मिळवू शकतो आणि यश मिळवू शकतो हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा की अपयश नसून यशाची तयारी करण्याची एक पायरी आहे. आपल्या मनामध्ये खूप निगेटिव्ह विचार येत असतील, प्रसंगी आत्महत्येचे किंवा जीवन नकोसं वाटत असेल तर यावेळेस आपण डॉक्टरांना किंवा समुपदेशन तज्ज्ञांना भेटणं गरजेचं आहे आणि त्यातून मार्ग काढणं गरजेचं आहे. धन्यवाद.